नमस्कार, मी उदय गुंडिले आपलं सर्वांचं आदर्श महाराष्ट्र न्यूज मध्ये स्वागत करतो. आपण आहोत आज लातूर जिल्ह्यातील चाकूर या ठिकाणी. आज चाकूरमध्ये कोरो एकल महिला संघटनेच्या वतीने तालुका स्तरीय स्पर्धा कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेचं नेमकं नियोजन कशा पद्धतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, आपण या एकल महिला संघटनेच्या ज्या या ठिकाणी महिला जी उपस्थित आहेत या महिलांसोबत आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत.
नमस्कार, मी हजरत बी चांद शेख आणि एकल महिला संघटनेत मी दोन हजार एकवीस पासून कार्यरत आहे आणि आमची हे कोरो एकल महिला संघटना दोन हजार सोळा पासून महिलांच्या प्रश्नावर काम करते. महिलांच्या पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत जेवढे बी केस आहेत, आर्थिकचा विषय असो किंवा रूढी परंपरांचा विषय असो किंवा अत्याचार, हिंसाचार, कौटुंबिक हा पण विषय असो, याच्यावर काम करते. आणि आज आम्ही महिला दिनानिमित्त आठ मार्चच्या जागतिक दिनानिमित्त आम्ही औचित्य साधून आज दोन मार्च दिवशी ह्या कबड्डी स्पर्धा महिलांच्या ठेवलेल्या आहोत. तालुकास्तरीय ह्या स्पर्धा होणार आहेत. एकूण माझे पंधरा संघ उतरणार आहेत. आणि तसेच त्या महिलांचे जे अगोदर फक्त शाळेतच खेळल्या होत्या, पण नंतर त्यांना खेळण्याची व्यासपीठ उपलब्ध करून मिळालेलं नाही. हे काम हे कोरो एकल महिला संघटना करून देत आहे आणि त्यांचा जो आनंद आहे ते आम्ही बघतच आहोत. ते शब्दात आम्ही शब्द स्वरूपात सुमनन करू शकत नाही, एवढा मोठा आनंद तो दिसून येत आहे.
धन्यवाद मॅडम. आज या ठिकाणी बऱ्याच आपल्या सोबत आणखीन काही महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या ठिकाणी मॅडम आपण कुठून आलात?
अ, नमस्कार, मी भाग्यश्री रणदिवे, मी रेणापूर तालुक्यातून आलेले आहे. अ, तर चाकूर तालुक्यात आज कबड्डीच्या अ, खुल्या स्पर्धा आहेत महिला आणि मुलींच्या. तरी महिला लोकांना प्रश्न पडला आहे की महिलांच्याच का घेते, तर बालपण आमचं विसरले, कारण ही संसार, रूढी, परंपरा ह्या सगळ्या ह्या, अ, चुकीच्या काही रूढीत आम्ही घोरपटून गेलो तर समाजानं आम्हाला गुरपटले. त्याच्या त्याला पेस म्हणून संधी मिळून एकल महिला संघटनेने हे कार्य सुरू केलेलं आहे. तर अ, महिला ह्या आनंदात इतक्या अ, वाहून घेत आहेत आणि इतक्या आनंदाने खेळतायत की आम्हाला पण ह्याचा आनंद म्हणजे सांगता येणार नाही. आणि ही निरंतर चाल अ, चालू आणि असंच आम्ही खेळत राहू आणि आमचा आनंद असाच बागडत राहू, ही एवढी मी अ, संधी अ, महिलांना उपलब्ध करून आम्ही सगळे मिळून देतोय आणि ती महिला घेतात. धन्यवाद.
आपल्या संघटनेच्या माध्यमातून या स्पर्धा जी आयोजित करण्यात आलेली आहेत या स्पर्धेबरोबर बरोबर आणखीन कुठल्या कुठल्या या ठिकाणी अ, स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या जातात?
अ, मराठवाड्यात आपले नांदेड, उस्मानाबाद, बीड आणि लातूर, तर अकरा तालुक्यात आपलं काम चालू आहे आहे तर अकरा तालुक्यात पण आपल्या कबड्डी स्पर्धा मुली आणि महिलांच्या सुरू आहेत.
तर या स्पर्धेमध्ये किती संघांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे?
अ, आज चाकूरमध्ये पंधरा संघ उतरणार आहेत.
धन्यवाद. तर या ठिकाणी आणखीन या महिला उपस्थित आहेत.
आमचा संघ एकता महिला अ, महिला कबड्डी संघ आहे आणि आम्ही घरणीमधून पंधरा जणी आलो आहे.
तर या संघामध्ये आपण जे अ, घरणीवरून जे आलेला आहात, या संघामध्ये आपण किती महिला या ठिकाणी उपस्थित आहेत?
अ, सध्या आम्ही पंधरा महिला उपस्थित आहोत सर.
तर या तालुकास्तरीय स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये पंधरा संघ या ठिकाणी उतरलेले आहेत. याचं औचित्य म्हणजे की आठ मार्च रोजी जागतिक अ, महिला दिनाचं या ठिकाणी औचित्य साधून या पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी कबड्डी स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन आयोजन करण्यात आलेलं आहे. याचबरोबर आणखीन आपल्यासोबत आणखीन काही महिला आहेत. काय सांगाल मॅडम या स्पर्धेबद्दल?
नमस्कार, मी शीतल कदम. अ, घे भरारी पत- अ, घे भरारी घे भरारी हा संघ आमचा आहे. कबड्डी अ, जागतिक महिला दिनानिमित्त आज अ, वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजेच अ, गेल्या वर्षी सुद्धा आहे ना तालुकास्तरीय आणि राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. अ, लातूर रोड येथे गोविंद बाबा मंदिर सॉरी गोविंद बाबा शाळेमध्ये अनेक अ, वेगवेगळ्या ठिकाणच्या महिला उपस्थित झालेल्या होत्या. वडवळ असेल किंवा चाकूर असेल, सांडोळ मांडोळ वगैरे, घरणी घारोळ वगैरे अशा बऱ्याचशा दहा बारा गट वगैरे तयार करून अ, प्रत्येक महिलांना खेळण्याचा आनंद भेटला. म्हणजे जेणेकरून आहे ना आजकाल अ, रूढी परंपरानुसार चूल आणि मूल हेच फक्त महिलांसाठी असतं, पण अ, चूल आणि मूल हे नसूनही कारण का अ, महिला आहेत म्हणजे त्यांनी काय स्वतःहून अ, कुठल्या गोष्टी खेळल्या नाही पाहिजे का? घरच्यांना असं वाटतं की नाही, तू आता अ, एका आईची मुलगी झा- अ, आई झाली किंवा आहे ना तुला आहे ना घर आणि संसार ह्याच गोष्टी पाहिजेत, ह्या चुकीच्या आहेत. तर एकल महिला संघटने अ, मार्फत अ, ज्या म, त्यातल्या अध्यक्ष असतील किंवा सदस्य असतील, ह्या सगळ्या लेडीज मिळून आपण महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजेत, ज्यांनी करून विधवा असतील किंवा त्यांच्यासाठी अ, काही उपक्रम राबले असतील, अ, ज्यांना एकटं पडू नये अशा अ, संघटना म्हणजे एकल संघटना आहे, जे काही अ, महिला सगळ्यांना संगोपन करून आहे ना वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे प्रोत्साहन दिले जातात. अ, त्याच्यात प्रत्येक इकॉनॉमिकल असेल किंवा अ, हिंसाचार असेल, अ, घरामध्ये भांडणं किंवा अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहे. कारण एक लेडीज आहे जी की आहे ना दहा लोकांसमोर कधीच बोलू शकत नाही, कारण घरचे आहेत किंवा बाहेरचे आहेत, ह्या सगळ्या गोष्टींना लाजून किंवा आहे ना त्यांचा स्वतःचा आत्मसन्मान मारून कुठल्याच गोष्टी करू शकत नाहीत. पण एकल महिला संघटनेमार्फत काही लेडीज आहे ना अं, प्रत्येक गोष्टीला म्हणजे पुढाकार घेतात. म्हणजे त्या अं, एकल संघटना महिला त्यांना प्रतिसाद देऊन थोडस पुढे अंतरावर का होईना अं, चालण्यासाठी शिकवतात. चालण्यासाठी म्हणजे हाताला धरून नाही, की फक्त एक प्रोत्साहन देतात की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, अं, तुम्ही करा, आम्ही तुमच्या अं, प्रतिसाद देतो. असे फक्त खेळण्यासाठीच नाही तर अनेक अं, बऱ्याचशा अशा काही गोष्टी आहेत, त्यांनी आम्हाला मदत करतात. तर संघ म्हटल्यानंतर अं, असं अं, काही लेडीजला भीती वाटते खेळायचं कसं, तर एक एक अं, एक हे एक एन्जॉय म्हणून अं, खेळण्यासाठी आम्ही प्रतिसाद करतोय लेडीजला. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही जिकाल किंवा नाही जिकाल याच्याशी काही घेणं देणं नाही, फक्त लेडीजला थोडंसं स्वतःची एनर्जेटिक किंवा एक इमोशनल ज्या असतात काही लेडीज, ह्या मार्फत त्या थोड्याशा हसून खेळून अ, ह्या गोष्टी अ, प्रतिसाद द्यावं. याच्या मार्फत फक्त एवढंच आहे की अ, एकल संघटना मार्फत कबड्डी स्पर्धा म्हणजे एक हा एन्जॉय म्हणून आहे. याच्यात मी तुला मारलं किंवा तू पडलीस ह्याच्यात हसण्यासाठी किंवा अशा काही गोष्टी नाहीयेत. तर अ, आम्हाला अ, असं वाटतं की आम्ही इथं खेळायला आलोय त्या स्टेजला. आम्ही तालुकास्तरीय आज जगत जागृती माध्यमिक विद्यालय मध्ये आज अ, आमच्या स्पर्धा होणार आहेत. अ, अनेक स्पर्धे इथं स्पर्धामध्ये लेडीज बऱ्याचशा घरातले काम सोडून किंवा घरातल्या सगळ्या गोष्टी सोडून आज आलेले आहेत. तर मला एवढंच म्हणायचं की त्या लेडीजला तुम्ही प्रतिसाद द्या आणि त्यांचं कौतुक करा. एवढं.
ते तुम्ही स्पर्धक म्हणून आहात की संघटनेमध्ये काम करताय म्हणून आहात? बोला बोला.
आशा नामदेव बाबन्ने. मी एकल महिला संघटनेमध्ये सहभाग घेते. मी आमच्या इथं माझं गाव आहे लातूर रोड घे भरारी. जी महिला अगोदर कबड्डी स्पर्धेसाठी राज्यस्तरीय, तालुकास्तरीय सहभाग घेतलेला आहे, त्याच्यामुळे दहा महिलां दहा महिलांचा एक मी संघ तयार केलेला आहे.
तर आणखीन आपल्यासोबत काही स्पर्धक या ठिकाणी उपस्थित आहेत, तर काय सांगाल या स्पर्धेबद्दल?
नमस्कार, माझं नाव अंजली वाहुळे आहे. मी घारोळा गावातून आहे. माझ्यासोबत नऊ जणी टीम मध्ये आहेत. आम्ही कबड्डी खेळायला येणार आहेत. जागतिक महिला दिनानिमित्त आम्हाला हे चान्स भेटला. गेल्या वेळेस पण होता, पण मला भेटला नव्हता, कारण की ऍक्च्युली माझं थोडं फॅमिली इश्यू होता, त्यामुळे नाही. आता ह्या वेळेस बघू थोडं काय नाही. जे म्हणजे <clears throat> जे लेडीज आहेत, जे घराच्या बाहेरच नाहीत निघत, त्यांना घराच्या बाहेर कसं घेऊन यायचं, त्यांना चार माणसात कसं बसवायचं, चार माणसात कसं उठवायचं, कितपर्यंत बायका कुठपर्यंत जाऊ लागल्यात, हे सगळं त्यांना समजल म्हणून ह्यासाठी ह्यांना इथपर्यंत घेऊन आलं. चांगली गोष्ट आहे की सगळ्या महिला हे असं करतात. सगळं आम्हाला सगळं काही जे हाऊसवाईफ लोक आहेत त्यांना सगळी अशी संधी भेटते, ह्याच्यामध्ये सगळा आनंद आहे. आम्ही खेळून दाखवू कसं आहे काय ते. ह्याच्यामध्ये हार जी हार जीतचा काही विषय नाही. आम्ही जिथपर्यंत चांगला प्रोसेस करेल तिथपर्यंत करू आम्ही.
या स्पर्धेसाठी वयाचं बंधन नाही. यामध्ये महिला असतील या मुली असतील की या ठिकाणी आपल्यासोबत आणखीन काही महिला उपस्थित आहेत. काय सांगाल मॅडम?
नमस्कार, माझं नाव ज्योत्सना दिलीप कांबळे, मी लातूर रोडची आहे. आम्ही अं, दहा जणांचा संघ तयार केलेला आहे. मी या संघ अं, कोरे एकल महिला संघटनेमध्ये सदस्य म्हणून काम करते आणि प्रत्येक महिलांना आम्ही सांगता, तुमचे जे मनातल्या इच्छा आहेत आ, खेळण्याच्या, जे लहानपणी खेळलेल्या आहेत, आता वयाची त्यांना आट नाही, काही नाही, तुम्ही पण आता खेळू शकता. प्रत्येकांना आम्ही सांगितलेलं आहे. तरी पण आम्ही लातूर रोडच्या काही महिला घेतलेल्या आहेत, दुसऱ्या पण गावच्या काही महिला आहेत, एक संघ तयार केलेला आहे.
झालं एवढं.
तर मंडळी, आपल्या सोबत आणखीन काही या ठिकाणी स्पर्धक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अं, तर मॅडम, आपण अं, आपलं नाव सांगा आणि कुठून आलात?
माझं नाव चंद्रलेखा सीताराम गुंडरे, आम्ही लातूरून आलेलो आहोत.
या कबड्डी स्पर्धेमध्ये जे सहभाग आपला नोंदवलेला आहे, आपला उद्देश पुढे काय असणार आहे किंवा या स्पर्धेबद्दल काय सांगाल तुम्ही?
आम्ही या स्पर्धेमध्ये याच्यासाठी सहभागी झालो की आपण काही स्वप्न आपले अपूर्ण राहिलेले असतात सर, तर लहानपणी काही करता आलं नाही, तर आता ह्या वयामध्ये आपल्याला या एनजीओ अंतर्गत आम्हाला हा स्पर्धा खेळण्याचं एक भाग्य लाभलेलं आहे, म्हणून आम्ही या स्पर्धेमध्ये सहभागी झालेलो आहोत.
आता वय काय मॅडम तुमचं?
माझं फिफ्टी फाईव्ह.
तर या स्पर्धेमध्ये या ठिकाणी प्रथम, द्वितीय आणि तृतीय असं तीन पद्धतीने या ठिकाणी पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे. आपला काय उद्देश असणार आहे या पारितोषिकाबद्दल?
आम्ही पण प्रथम पारितोषिक घेऊन जाऊ या उद्देशाने इथं उतरलेलो आहोत सर.
मॅडम, आपण काय सांगाल या स्पर्धेबद्दल?
संघाबद्दलची माहिती अशी की जो जे ह्यांचं ध्येय ठरलेलं आहे की महिलांनी पण यावं, एक संघ भाव त्यांच्यामध्ये निर्माण व्हावा, ही जी त्यांची नैतिकता आहे ती मला खूप आवडली. आणि ज्या महिला स्वतःसाठी वेळ देऊ शकत नाहीत त्या महिलांचा थोडा का होईना विरंगुळा म्हणून आणि एक संघ भाव निर्माण तयार करून त्यांच्यामध्ये थोडी खेळाबद्दलची आवड निर्माण करून त्यांनाही म्हणजे जीवन काय आहे, आनंददायी जीवन जगण्याची कला थोडी का होईना यामधून निर्माण होऊ शकते. त्यासाठी हा जो त्यांनी प्रोग्राम ठेवलेला आहे मला वाटते निश्चितच खूप छान आहे. महिलांच्या प्रगतीसाठी, ज्या की महिला स्वतःला वेळ देऊ शकत नाहीत त्या महिलांसाठी तर खूपच चांगला आहे.
आता या स्पर्धेमध्ये एकूण पंधरा संघांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. मात्र या पंधरा सहभागामध्ये पंधरा स्पर्धकामधून आपण या ठिकाणी कुठेतरी प्रथम क्रमांक आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न करताय, काय सांगाल?
ट्राय करणं तर त्याच्यासाठी तर आलोतच, प्रथम क्रमांक मिळावा हे माझी भावना आहे, आमच्या संघाची पण भावना आहे. पण नाहीच मिळाला तर खेळलं यामध्ये पण आम्ही समाधानी आहोत, नाही अशातला नाही. कारण पूर्ण संघ जर प्रथमच क्रमांक मिळावा असं जर म्हटलं तर खेळ होणार नाही, हार जीत तर होणारच आहे. त्यामुळे निराश होऊन आम्ही जाणार नाही, खेळणं झालं यामध्ये आम्ही आनंद मानतो.
खरोखरच मॅडम, या ठिकाणी या स्पर्धेमध्ये येण्यामागचं कारण म्हणजे की वयाचं जो वयाचं जे बंधन असतात त्या बंधनातून या ठिकाणी आज या खरं तर खरोखरच या ठिकाणी महिला मुक्त होणार असं या ठिकाणी या ठिकाणी दिसून येत आहे. कारण वयाच्या पंचावन्न या वर्षापर्यंत देखील यांचा जो उत्साह आहे तो उत्साह आज या ठिकाणी स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मंडळी, आपण या ठिकाणी असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडेले, चाकूर, लातूर.